नमस्कार. आज या ठिकाणी घोडे साहेब आणि खतेले साहेब आपल्या भेटीसाठी आले आहेत. दोघांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. दोघांना जय आदिवासी.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
आणि या ठिकाणी मित्रांनो, तुमच्यासाठी काही खास मी आमच्या तिघांच्या मैत्रीविषयीचे काही किस्से तुमच्यासाठी खास पोहोचवत आहे, लक्ष देऊन ऐका. पण सर्वप्रथम मी विलासदादांना माझा प्रश्न आहे. विलासदादा, ज्या टायमाला तुम्ही तालुक्यामध्ये, तालुक्याच्या बाहेर संगमनेर पठार असेल, अकोला तालुका असेल, पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल,
पुढे रायगड जिल्हा,
पुन्हा रायगड असेल किंवा त्याचप्रमाणे बीड, महाराष्ट्रभर काम यांचं चालू आहे. असे ही एक व्यक्ती म्हणजे विलासदादा गोडे आणि सर्वांच्या परिचयाचे अतिशय छोटा लहान ते वृद्ध, म्हातारे, सैनिक, नवतरुण, शाळेतले विद्यार्थी सर्वांसंग नाळ जोडलेली ही व्यक्ती म्हणजे यांचे असा परिचय, सेलिब्रिटीसुद्धा असे विलासदादा यांचे मी माझ्याकडे आल्याबद्दल, भेटीत झाल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. सर्व प्रश्न विचारतो तुम्हाला की तालुक्यात काम करत असताना तालुका तुम्ही ओळखलाय की अकोले तालुका हा खूप दुर्गम तालुका आहे. ह्या तालुक्याची कायापालट करण्यासाठी तुमची जी धडपड आहे ती मी बघितलेली, सामान्य माणसांनी पण बघितलेली आहे. अजून सुद्धा तालुक्यामध्ये तुम्ही सुधारणा करण्याचा काय प्रयत्न करणार?
हो सर, आता पहिले हे सांगतो, म्हणजे आम्ही जरी पठार भागात असेल सर, तर माझं जन्मच अकोले तालुक्यातलं आहे. तर चिंचावण हे माझे आजोळ आहे आणि सातवडी, सासरवाडी, पिंपळगाव सगळे नातेवाईक. आता तुम्ही सगळे नातेवाईक ह्या माध्यमातून. पण आता माझे 30-40 वर्षामध्ये काम करायचे होते त्यावेळेस कसं आपण शिक्षण घेतो, काही अडचण असं पण नाही. पण आज मला स्वतःला वाटायला लागतं की राजकारणात ते जर मी समाजात काम करतो, पण पद असल्यावर काहीतरी करता येतं ना, कुठं आवाज उठतो. आज काहीतरी लोकांचे याला काय काय मी नुसतं फोटो बघत, पण काहीतरी काम असेल. आणि समाजात तर काही काही लोक मी बघतोय का जे आपला संसार, आपले मुलं बाळ बघता, पण समाज नाही. आज मी तुम्हाला सांगतो, महिन्याचे 20 दिवस काम, 10 दिवस समाजासाठी फिरतो. माझा मुलगा काय शाळेत जातो, बायको कामाला, पण त्यांचा मला लय सपोर्ट आहे. त्यांचा सपोर्ट असल्यामुळे मी समाजाबरोबर, माझी बायको तर लगेच सांगते, तुम्ही पहिले समाज घराकडे लक्ष, मी मग एवढंच आहे. आणि घरच्यांचा सपोर्ट असल्यानंतर मी हे काम करू शकतो.
म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं त्यानंतर प्रत्येक कार्याच्या मागं एक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो. त्याबद्दल ते सत्य वाक्य आज तुमच्या माध्यमातून तोंडून ऐकायला मिळालं.
सत्य आहे.
त्याच्यानंतर दुसरा प्रश्न माझे खतेले साहेब मेजर, शेती, जय जवान जय किसान ही म्हण म्हणजे विलासदादा यांच्यासाठी एकदम परफेक्ट.
हो, अगदी बरोबर.
एक शेतकऱ्याचा मुलगा अतिशय काबाड कष्ट करून शिक्षणाचा धडा आई वडिलांनी यांना दिला आणि आई वडिलांचे स्वप्न साकार करत असताना खतेले साहेबांनी सुद्धा यश आले आणि आर्मीमध्ये त्यांनी जॉब जॉईन केला. आर्मीमध्ये सेवा करत असताना मिळेल त्या सुट्टीचा लाभ घेताना इकडं तिकडं मित्रांकडे वेळ न देता यांनी फक्त आपलं कार्य आई वडील, भाऊ बहीण, नाते गोते, समाजामधले जे असलेले कार्य सगळ्यांना वेळ देतात.
नाही, देत असताना मित्रांना पण देतो.
सगळ्यांना वेळ देऊन देशसेवा, समाजसेवा, शेतीसेवा हे सगळं गुण यांच्या अवगत आहेत.
हं. अंगात. हं, हं.
आणि आत्ताच त्यांनी एक चांगलं प्रगतिशील असे शेतकरीचं सुद्धा काम पार पडलेलं आहे.
हो.
अतिशय उत्कृष्ट. आपण बघितलं असेल मित्रांनो सगळ्यांनी, तुम्ही सोशल मीडियानं भाताची कापणी असो, सोंगणी असो, भात उपण्य असो, हे सगळं काम केलं.
हं.
तर शेती आणि ड्युटी म्हणजे जय जवान जय किसान दोन्ही पद हे स्वतः भूषवत आहे.
हं, हं.
आणि हा नारा मला लागू पडतो.
नारा लागू पडतो म्हणजे परफेक्ट आहे. कारण तुम्ही बघा देशसेवा पण करतात आणि शेती सुद्धा करतात.
हं.
म्हणजे भारताचा जो कणा आहे ना, जय जवान जय किसान हे ब्रीद वाक्य ज्यावेळेस थोरसान महात्म्याने आपल्यासाठी दिलं तर तो हा खतेले साहेबांबरोबर तो लागतो.
हं. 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 हो.
तर माझा प्रश्न साहेब, ज्यावेळेस तुम्ही सर्व कार्य करतात, जॉबमध्ये सुट्टी मिळाल्याच्या नंतर शेतीमध्ये तुम्ही पारंगत आहेत, बरोबर, शेतीसाठी सगळं काही तुम्ही करतात. तर आत्ता तुम्ही जो शेतीसाठी नवीन यंत्र घेता ट्रॅक्टर, याच्यामध्ये शेतीचा फंड आहे, जॉबचा आहे, सुट्टीमध्ये मिळालेल्या वेळामध्ये तुम्ही जसं जसं मिळतात हे कार्य कशा पद्धतीने हँडल करतात? कारण ड्युटी, देशसेवा आणि पुन्हा शेतीसेवा, आई वडील, समाज, सगळी नाळ जोडलेली, हे कार्य म्हणजे फार जोखमीचं आणि एकदम रिक्सी काम आहे.
जोखमीचे सर.
हे सगळं तुम्ही पार पाडतात, हे कशा पद्धतीने करतात हँडल?
नंदूभाऊ, खूप खूप धन्यवाद. तुम्ही लयच माझी प्रशंसा केली. मी तर स्वतःला समजत नाही की मी एवढे गुण संपन्न आहे,
हाय.
आहे सर.
मला तरी नाही वाटत. पण आज काही दोन शब्द मी बोलणार आहे. आज मी नंदूभाऊकडे आलो होतो. म्हणजे आपले घोडे साहेब हे जवळे बाळेश्वरचे, अकोला तालुका संगमनेर जवळचे आहेत आणि त्यांचं पण आमचा संपर्क सोशल मीडियाच्या माध्यमातूनच आत्ता इथपर्यंत पोहोचलेला आहे आणि आता आमची प्रत्यक्ष आज डायरेक्ट भेटच झाली. तर मग आता रात्री आपल्याकडे मुक्कामी होते गोटीला. मग म्हटलं ते म्हणे नंदूभाऊला भेटायचे, त्यांची पण आमची सोशल मीडियाच्या माध्यमातूनच ओळख आहे, पण प्रत्यक्ष भेट झाली नाही. मग आज त्यांच्या तिथून जात असताना मग त्यांचं पण त्यांनी आमच्या या ठिकाणी येऊन त्यांच्या घरी आमचा सत्कार केला, शाल दिली, टोपी, त्यांचा पण सत्कार केला आणि त्यांना पण अतिशय असं चांगलं वाटलं की घोडे साहेब आमच्या गावी आलेत. आता तुम्ही बघा सिन्नर कुठं, संगमनेर कुठं, पुणा कुठं, नाशिक कुठं आणि घोटी कुठं, एवढा हा व्यक्ती प्रवास करतोय. अतिशय म्हणजे समाजाची त्यांना एक तळमळ आहे आणि पायी प्रवास म्हणजे कधी पायी कधी जी गाडी भेटत ती, त्यांच्याकडे गाडी नाही, काहीच नाही, कुठलं साधन नाही, फक्त आपला समाजसेवासाठी निस्वार्थपणे चालायचा.
जी गाडी भेटेल त्यांनी परत.
मग जेवढा दिवस पुरत तेवढा प्रत्येकाच्या गाठी भेटी घ्यायच्या, त्यांच्या हालचाल विचारायच्या, कुठल्या अडीअडचणी विचारायच्या.
बरोबर.
पण आज नंदूभाऊने आम्हाला एक सैनिक आणि एक समाजसेवक म्हणून आम्ही आमचा या ठिकाणी त्यांनी सत्कार केला की नंदू खरं खरं मला खूप तुमच्याबद्दल अभिमान आहे की तुम्ही इगतपूर तालुक्यामध्ये असेल, नाशिक जिल्ह्यामध्ये असेल, तुमची पण एवढी समाजापर्यंत नाव पोचलेली आहे.
धन्यवाद.
हर एक क्षेत्र असो, मग सामाजिक असो, चाहे राजकीय असो, चाहे कुठल्या अडचणी असो, तुम्ही या ठिकाणी आणि एक उत्तम असे शेतकरी पण आहेत. तुमचं नावच लौकिक आहे या ठिकाणी, या पूर्ण तालुक्यामध्ये. आणि म्हणून माणूस काय माणसाचं कार्य बघून माणूस एका दुसऱ्याची ना आणि प्रसन्नता जोडली जाते.
पण जोडली जाते, बरोबर.
आणि मला गोडे साहेबांविषयी तर खूप काही बोलायचे, पण आता मी नंदू भाऊकडे आलेले आहे.
हो, बरोबर.
त्यांच्या ठिकाणी आज त्यांचाच मान सन्मान आज त्यांचं का तेच जे काय बोलतील ते, पण माझा सत्कार केल्याबद्दल नंदू भाऊ मी पुन्हा खूप आभारी आहे तुमचा. असंच आमच्यावरती प्रेम राहू द्या. त्याच्यानंतर थोडं बोलतो.
धन्यवाद. तर मित्रांनो, माणसाच्या आयुष्यामध्ये असे काही प्रसंग येतात, त्या प्रसंगामधून माणूस सावरत राहतो. कधी पडतो, कधी उठतो, कधी चालतो, कधी रडतो, कधी हसतो. अशाच प्रसंगामध्ये जात असताना काही मित्र तुमच्यासारखे भेटतात. कधी देशसेवा बाबा भेटतो, कधी देशसेवक भेटतो, कधी समाजसेवक भेटतो, कधी थोर क्रांतिकारक भेटतो, कधी कला क्षेत्रातला नाट्यक मिळतो, कधी एक नट मिळतो, कधी नट मिळतो, तर कधी एक उत्कृष्ट.
काय नंदुभाऊ प्रेम एवढं माणसांवर तेवढंच जनावरांवरती आहे, प्राण्यांवरती आहे. या बघा, हा त्यांचा टायगर आहे आणि सम्राट, सम्राट ते बघ आला, ते बघ सम्राट ये इकडे, ते बघ या.
सम्राट, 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 शांत बस, रिलॅक्स, स्टॉप करा, दुसरा प्रसंग.